तुमचा मान ठेवला जातो.
नाही पण तुमचं
काय?
मान तुमचं
अहो, मान राहिला नाही म्हणून तर आम्ही तुम्हाला म्हणतो ना, कारण त्यांचं म्हणणं आहे की हे जे इलेक्शनचं काम आहे, निवडणुकीचं किंवा तिथलं काम, हे अतिशय महत्वाचं आहे.
नाही, म्हणजे माझं म्हणणं आहे, जे गाव अगदी याच्यामध्ये असं दुर्गम भागामध्ये
हो, हे तुम्ही हे बघा, हे तुम्ही हे तहसीलदारांना तुम्ही सांगा, ते त्या ठिकाणी तुमचं काम आहे.
ते 8 वर्ष झाले. आता हे तुमच्याकडे किती दिवसापासून खाली पडतंय?
400
किती दिवसापासून खाली?
सर, आता आम्ही केलं नाही ह्याच्यावर सोल्युशन काढलं नाही.
सोल्युशन काढण्यात पण मॅडम किती दिवसापासून त्या शाळेची
पण मॅडम, आमचा तिसरा चक्कर आहे ना.
नाही, तुम्ही आज आलेले आहे.
नाही मॅडम.
मॅडम, मॅडम, आमचा तिसरा चक्कर आहे ना यासाठी आमचा.
आम्ही पाठपुरावा करतोय.
डॉक्युमेंट बघून घ्या ना तुम्ही मॅडम.
किती वर्षापासून?
4-5 वर्षापासून बघा ना तुम्ही.
4-5 वर्षापासून बाकी नाही आली आमच्याकडे.
नाही, आहे ना. नाही, आहे ना मॅडम.
सगळं आहे ना आमच्याकडे मॅडम, असं नाही ना.
हो,
दाखवा त्यांनी मॅडम, एक मिनिट थांबा.
एक मिनिट तुम्हाला
त्यावेळेस
तसं तोंडी बोलण्यापेक्षा लेखी ना आपल्याकडे सगळं आहे ना.
ऐका ना सर, मॅडम काय सांगताय आता की आता जरी बरोबर आहे, प्रॉब्लेम आहे समजतोय तुमचा, पण आता काही म्हणजे ती जी आहे
एक एक जण बोला ना.
नाही, एखादा वर्ष डेप्युटेशनवर साहजिक आहे, पण 8-8 वर्ष नाही ना मॅडम, असं नाही ना.
तुम्ही गेलात तर ते जास्त असं मॅडमचं म्हणणं आहे.
मग दोन दोन नाही एक
सगळ्याच गावाचे घेतलेले.
नाही ना, सगळ्या गावात नाही ना.
वैजापूरचं नाही, बाकीच्या जिल्ह्यात.
दुसऱ्या तर आमच्या गावात माझं रस्त्यावरचं जे गाव
नाही, बरोबर आहे, पण एक एक शिक्षकाचे साहजिक आहे, दोन दोन शिक्षक आहे ना डेप्युटेशनवर.
8 वर्षापासून ते शाळेवर
एकाचं साहजिक आहे, ते 8 वर्षापासून आहे, पण
तुमच्या भावना द्या, आम्ही ठेवणार कलेक्टरांना.
बरं का मॅडम, आता यात काय झालं, हे दहावी दहावी जे एक शिक्षक आहे जाधव सर म्हणून, तर त्यांचा प्रॉब्लेम असा आहे, त्यांना आपण तुम्ही हे दिलेलं आहे. मुख्याध्यापक पद
मुख्याध्यापक प्रभारी आहे ते.
ऑनलाईन सुद्धा तक्रार केलेली आहे मॅडम, ऑनलाईन सुद्धा तुमच्याकडे.
हो, ऑनलाईन केलेली आहे, मान्य आहे ना.
नाही, जे मॅडम,
ऑनलाईन मान्य आहे, पण पहिल्यांदाच आले की तुम्ही सगळेजण माझ्या
नाही ना, नाही ना मॅडम, तिसरा तिसरा चक्कर आहे.
आता जूनच्या आधी आलो होतो आम्ही मॅडम.
त्यावेळेस आम्ही
नाही दादा, तिसरा चक्कर आहे तुम्ही एक वेळेस
हा.
त्यावेळेस संभाजी होतो, पण त्यांना कोर्टाने स्टे दिलेला आहे,
नव्हते, आम्ही आलेलो.
हां.
त्यामुळे ते झालं नाही. तुम्हाला
वर्षातच तीन चक्कर झाले दादा आपले.
हेडमास्टर नाहीच आहे हो, क्लास नाही पद आहे, क्लास टू पद राहिलेलं नाहीये ते.
आहे लेखी आपल्या टेन्शन
बरं का मॅडम?
त्यांचे प्रमोशन होतील तेव्हा त्याला स्टे आहे.
इंग्लिशला शिक्षक नाही, गणिताला नाही.
संच मान्यतेला. त्या ठिकाणी DO ना
हा मॅडम, त्याच्यामध्ये आपल्याला समजा नवी दहावीला गणिताला आणि इंग्लिशला पण
संच मान्य जेवढे पद मान्य असतात तेवढीच पदं मिळतात.
नाही मॅडम, एक मिनिट आहे.
संच मान्यतेमध्ये जेवढी पदं असतात तेवढीच पदं तुम्हाला मिळत असतात.
आपले किती
त्यातले दोन जे एक असतं पहिल्या भाषेला गेलेला आहे,
रिक्त किती ते पहा.
आपल्याला दोन शिक्षक द्यायला तयार
दुसरा तुमचा ते जो विषय शिकतो त्याला गेलेला.
हा, हा.
त्यामुळे
नाही, पण तो मुख्याध्यापक काय होतं, इकडं काम जर असेल तुमचं काही सरकारी, तर तो त्याच्यात गुंतून आणि शिकूनही राहिला ना, प्रॉब्लेम आहे ना.
मुख्याध्यापक पद नाहीच आहे आपल्याकडे. मुख्याध्यापक पद आपल्या जे सिनियर असतो त्यांना दिलं, ते पद व्यापकच झालेलं आहे.
पण तिथं
नाही मॅडम, पण आम्हाला 7 मॅडम, आम्हाला 4-5 म्हणजे 7-8 वर्षापासून नाही डायरेक्ट शिक्षकच नाही ना. मुख्याध्यापक नसल्यामुळं बाकीच्यावर दबाव नाही ना.
कर्मचाऱ्याचा
हो मॅडम.
मुख्याध्यापक नसल्यामुळं दबाव नाही ना शिक्षकावर कोणत्या, उपयोग होईना ना काहीच आमचा.
त्याच्यातही दोन तीन डेप्युटेशनला आहे, मग ते चालत नाही.
कोणते 15 आहे?
ते वरती बघा ना, 15 आहे.
ते 22-23 आहे. वर्किंग पोस्ट हे 11 आहे तुमच्या. सँक्शन पोस्ट 15 जरी असेल तर तुम्हाला तेवढे मान्य झालेले नाहीये.
मग मान्य का नाही होते?
म्हणजे आता तो आज यावर्षीची ही संच मान्यता ही 22-23 आहे.
नाही, मागच्या वर्षी 496 होते ना मॅडम.
दादा, 22-23ची संच मान्यता आहे ही. 22-23 नंतर 24-25ची संच मान्यता काढून दाखवा. पदं कमी झालेले आहेत तुमचे, कारण 15 मार्च 2024 शासन निर्णय लागला त्याला.
पद होण्याचे कारण काय?
पण ते विषय असतो ना मॅडम ते.
शिक्षकच राहत नाही म्हणून पद कमी होऊ राहिले ना.
हं?
जर आपली शाळा जर पद होण्याचं कारण काय?
मुख्याध्यापक प्रभावी ना तर आम्हाला मुख्याध्यापक द्या दुसरा.
हे जे मुलं कमी होण्याचं कारण एवढं आहे.
एक एक जण बोला.
हे शिक्षक नाही ना तुमचं पहिल्यापासून आमचं बघून घ्या ना रेकॉर्ड तुमचं.
आणि मॅडम
आतापर्यंत 20 वर्षाचे रेकॉर्ड बघा, तिथे शिक्षक किती आहे तुम्ही बघू शकता तिथं.
बरं का मॅडम, त्याच्यामुळे झालंय काय माहिती का, ते तुकडे होत नाही.
हे फक्त काय होतं तुमच्या नियोजनामुळे.
हा, ते तुकडे
मॅडम.
आमचं नियोजन नसतं दादा.
हो, नियोजन नाही ना, तुम्ही आम्हाला कंटिन्यू शिक्षक काय देत नाही?
नाही, तुम्ही एकाच समस्या वाचता.
शिक्षक जो असतो त्याची त्या ठिकाणी नियुक्ती असते.
मॅडम, ऐका. तुम्ही त्या समस्या बाकीच्या समस्या पण बघा.
नाही नाही, पण शेवटपर्यंत 20 वर्षापासून तुम्ही कॅल्क्युलेशन काढा.
हे बघा, बाकीच्या समस्या एक एक समस्या सांगितली, एक शिक्षकांची समस्या हेमंत उद्या वाकलेलं राहायचं आणि काय प्रॉब्लेम आहे तो बघून यायचा त्यांचा.
आमच्या गावात शिक्षक नाही का?
हं? तुम्हाला ते बेंचेस नाही, त्यांना बेंचेस पाहिजे आहे आणि पदं किती भरतात आणि काय असतात ते बघा.
आणि ते पुस्तके केव्हा होणार मॅडम? ते लिहिलेलं
शाळांना पुस्तकं मिळालं नाही त्यांचं म्हणणं आहे.
कमी भेटलेली मॅडम.
मग त्यांना पूर्ण माझ्याकडे गाव घाल द्या उद्या तेवढे. येऊ द्या मला.
आणि एक करा मॅडम, तुम्ही पण चक्कर मारा ना. वाकल्याची शाळा काय आहे? हा जिल्हा परिषद शाळा आहे.
496 विद्यार्थी.
जिल्हा आता माझं म्हणणं आहे, तुम्ही मनूरची शाळा बघा, शिवची शाळा बघा, परसोड्याची बघा, लासूरगावची बघा, ज्या ज्या मोठ्या शाळा आहे जिल्हा परिषदच्या, जिथं माध्यमिक शाळा आहे त्या शाळा बघा आणि वाकल्याची शाळा बघा. हं? आजची पूर्ण शाळा पडायला पण आलेली आहे.
खूप जुनी बिल्डिंग आहे.
जुनी बिल्डिंग झाली.
बघा, तुमचे जेवढे प्रश्न आहे त्याची चौकशी उद्या होईल आणि तुमचं राहिलेल्या
पण माझं काय म्हणणं मॅडम, तुम्ही चक्कर मारा.
हो ठीक आहे.
तुमचं येणं गरजेचं आहे.
कारण की ना ते मुलांच्या, एक मिनिट दादा, एक मिनिट फक्त. ते जे शाळेचे जे वरांडा आहे का, त्याचे पोपडे मुलांच्या अंगावर पडायची हे शंका. हां.
लोकसहभागातून शाळा सुरू झाल्यात आमच्या त्या ठिकाणी. हे बघा, डीपीडीसी मधून आम्ही जेवढा होईल तेवढा प्रयत्न करतो, पण सगळीकडे लोकसहभाग घ्यायचा. लोकसहभाग आणि ज्याप्रमाणे त्या ठिकाणी माजी विद्यार्थी जर असतील तर त्या माजी विद्यार्थ्यांनी पण मदत करायची.
ते करताय ना.
नाही, ते करताय म्हणूनच चालू आहे.
तुम्ही आमची शाळा बघा, आमची वाकल्याची शाळा
मॅडम, ते चालू आहे म्हणूनच इतक्या दिवस शाळा राहिली, नाही तर राहिली नसती.
आमची गावाला बांधेल मॅडम मागची.
आमचा काही सहभाग येतो आणि लोकसहभाग
हा कसं असतं
मागची जी शाळा आहे तिथं
लोकसभा किती घ्यायचा,
लोकसहभागातूनच इतक्या दिवस चालली ती शाळा, नाही तर राहिली नसती.
असतो त्याच्यामध्ये.
नाही,
वर्गखोल्या आम्ही डीपीडीसी मध्ये मंजूर करतो, जर मिळाल्या तर आम्ही देऊ शकतो. निधी आम्हाला मिळाला की डीपीडीसी देऊ आम्ही.
नाही नाही, बाहेर
इतक्या 40-40 वर्ष मिळत नाही म्हणजे.
माझ्याकडे नाही त्याचं उत्तर.
नाही नाही, बाहेरच्या संस्था- नाही, नाही, मॅडम.
हे बघा, त्याचा उत्तर नाही.
जिल्हा परिषद जागवण्यासाठी सांगते.
अरे जिल्हा परिषद बाहेरचा शब्द कशामध्ये राहिला?
जिल्हा परिषद जागवण्यासाठी सांगू लागले तुम्हाला.
मग ते सांगतोय मॅडम.
हा, तेच सांगते मी, जिल्हा परिषद ते नाही
तुमचे किती चक्कर झाल्या तुम्ही आल्यापासून वाकल्यात का नाही आलं बरं?
नाही नाही, तुम्ही आम्हाला विचारलं 4 वर्षात किती वेळा आलं, तुम्ही किती वेळा आले हे पण महत्वाचं आहे ना. आम्हाला विचारलं तुम्ही 4 वर्षात किती वेळा आला?
जर एवढ्या वेळेस तक्रारी येऊन राहिल्या तुम्ही दादा मग
6 वर्ष नाहीच आहे मी.
हा?
6 वर्षापासून
मग 6 वर्षाने 2 वर्ष कशाला काय शाळाची परिस्थिती
नाही, पण 2 वर्षात पण नाही आला मॅडम तुम्ही. हा?
ठीक आहे, चालेल ना, बघू ना.
ते तर पाहा ना मॅडम.
आणि ते मॅडम ते सेमी सुरू केलेलं आहे, त्याच्यामध्ये दोघांना सेपरेट वर्ग भरवण्यात यावे ना, ते ते दोन्ही सारखेच असतात.
तुमच्या शाळेमध्ये पालक समिती असते, शाळा व्यवस्थापन समिती असते.
नाही, ते सांगतात शिक्षकच नाही ना, तर ते भरवणार कसे?
आहे ना.
शिक्षकच नाही पूर्ण, ते भरवणार कसे?
आता तुम्हाला पालकमंत्री पत्र दिले का आपलं सीबीएसई शाळा चालू करा, दिलंय का नाही? तुम्हाला येऊन इथं पत्र दिलंय पालकमंत्री.
मॅडम झालं काय, 6 वर्ग आहे इकडे जर करायचं म्हणलं थोडं
माध्यमिकची एक शाळा आणि प्राथमिकची एक शाळा भरा, ते पण नाही केलं अजून.
मग ते
शिक्षकाचा आम्ही काही करू शकत नाही सर. त्यांची संच मान्यता जी आहे त्या संच मान्यतेनुसार शिक्षक येतात.
नाही, 496 ला किती येतील मॅडम आता?
विद्यार्थी संख्येमुळे नाही, विद्यार्थी संख्येमुळे प्रत्येक वर्ग वाईज तुम्ही देऊन टाका पत्र सर, आम्ही देऊन टाकू तुम्हाला काय उत्तर ते.
ते पालकमंत्र्यांनी पत्र दिलं ना, अजून सीबीएसई शाळा तर हे नाही ना.
उद्या अहवाल आल्यानंतर मी स्वतः त्यांची चौकशी करू, काय काय बेसिक गोष्टी बसतात त्या.
नाही, किती दिवसात होईल असं ते पण सांगा.
हो, 8 दिवसामध्ये करू.
चालेल. नाही झालं आम्ही शाळा इथं करू.
हो, चालेल, चालेल.
चालेल. म्हणजे तुमच्या अगोदर आम्हाला शिकता येईल असं.
हो हो.
चालेल, नक्कीच असं.
त्यांचं पत्र
म्हणजे खरोखर मॅडम सगळ्यात महत्वाचा विषय आम्हाला वाटतं आणि तुमच्याकडूनच अपेक्षा आहे मॅडम आम्हाला फक्त.
ठीक आहे, ठीक आहे. मी ना तुम्हाला बिलकुल.
असं.
बरं मॅडम, जिल्हा परिषद शाळेची अशी अवस्था आहे प्रत्येक ठिकाणी. आमच्या शाळेमध्ये 496 विद्यार्थी, ह्या विद्यार्थ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. आता लोकसभा भागातून आम्ही किती करणार? प्रत्येक वेळेस आम्ही जिल्हा परिषद चॉकलेट सुद्धा येत नाही, आम्ही सगळं आम्ही स्वतःच करतो ना प्रत्येक गोष्ट. शाळेसाठी.
लोकसभा भागातूनच इतके दिवस शाळा टिकली नाही तर टिकली नसते, आणखी काय वारंवार ते चालू आहे. असं सांगा तुम्ही.
विद्यार्थ्यांना रोज
दादा, चांगली गोष्ट आहे ना आपल्यामुळे.
आम्ही काय करतो, आमचे विद्यार्थी की शाळेमध्ये सगळे गावचे विद्यार्थी, आम्ही सगळे गावातले सर्वसामान्य लोक आहे. आमचं काय आम्हाला काय वाटतं, गाव सुधारलं म्हणजे गावातले विद्यार्थी सुधारलं म्हणजे गाव गाव सुधारलं.
मॅडम, इंग्रजी
गावातल्या विद्यार्थ्यांना तशी ट्रीटमेंट मिळेल पाहिजे ना, तसं शिक्षण त्यांना मिळेल ती तर आमची मॅडम, आमची आमची व्यक्त करण्यासाठी नाही आलो.
होतं काय मॅडम? भेट पण
नाही.
तर आमच्या मागण्या त्या मान्य झाल्या पाहिजे ना मॅडम.
झाली होती दादा, पहिले झाली.
शिक्षक आम्हाला शिक्षक नाही, शिक्षकाची सगळ्यात
झाली होती.
मला शिक्षकांचं उद्या सांगितले, फोन करून शिक्षक मिळतील, ज्या भौतिक सुविधा हा, भौतिक सुविधा नाही नाही, एक मिनिट ऐकून घ्या सगळ्यांचं.
महत्वाची गोष्ट शिक्षक पाहिजे ना. तुमचं काय होतं?
मॅडम,
काही इथं काही लगेच सगळ्यांचे यांनी बोलायचं त्यांनी नाही, सगळ्यांचं चालवून सांगते मी. ज्या भौतिक सुविधा तुमच्या कमी आहेत बीओकडनं मागून घेते, जेवढ्या बसतात आमच्याकडे डीपीडीचे आम्ही बसून घेऊ आणि जेवढं आमच्याकडनं होईल तेवढं शक्य आम्ही करू. बस.
आता आमचे पत्र पालकमंत्र्यांचं होण्यासाठी पण दिलेलं आहे, CBSE साठी पण दिलं शिक्षकासाठी पण आहे.
चालेल. अहो, डीपीडीचा निधीच नाही आला.
तेवढं आमचं करायला.
डीपीडीसीचा निधी आलेला नाहीये. डीपीडीसीचा निधी आला की आम्ही नक्की विचार करू.
आणि थोडी तुम्ही स्वतः
स्वतः येऊन गेले.
काय झालं मॅडम, बरं का?
तुमचं स्वागत करू आम्ही.
वेळ करायला इथं कामच एवढं ठेवले त्या लोकांनी वाढवून. चला.
ते पत्र द्या आणि ओसी घ्या आपल्याला.
मध्ये द्या.
हा, पण एक यांच्याकडे
आणि त्याच्यात आम्ही ते उपोषणाचं वगैरे.
दिलेलं बरं का मॅडम, तुम्ही आता थोडं सिरियस घ्या त्याच्याबद्दल, थोडं पत्र वाचून घ्या.
नाही नाही ते त्यांना काय सांगायचं? ते आपण घेऊन यायचे डायरेक्ट शाळा, ते त्यांना कशाला सांगायचं?
ते आम्ही ते शाळा तिथं भरवणार आहे, आपली नाही झालं सर्व गोष्टी.
जा तुम्ही अध्यक्ष.
नाही, या ना, या ना.
चला.
नाही नाही, ट्रेनिंग नाही चाहिए मुझे. स्टॉक मार्केट
दादा.
घ्या, कोण घेते फोटो यांचा मामा?
फोटो घ्या बरं, चांगला येईल.
नाही, पलीकडून.
या पुढे. पलीकडून या ना, तिकून या ना, तिकून या ना.
त्यांनी येऊन
आहे आहे ते.
अरे घे ना इकडे, काय बघत बसतो का तिथं?
या दादा या.
उभे राहतात नुसते.
आपल्या मोबाईलमध्ये घे. एक मिनिट, मी घेतो मोबाईल.
थोडंसं लवकर करा, म्हणजे काय होणार आहे विद्यार्थी.